अध्याय पाचवा. ते विशिस्तविती देव सांगती चंडमुंड ते शुंभ पाठवी दूताशी निराश दूत येतसे. विनियोग. ओम अस्य श्री उत्तरचरित्रस्य रुद्र ऋषी श्री महासरस्वती देवता अनुष्टुप छंदा भीमाशक्ती भ्रामरी बीजं सूर्यस्तत्व सामवेद स्वरूपं श्री महासरस्वती प्रीत्यर्थे उत्तरचरित्र पाठ विनियोगः. ध्यान. ओम घंटा शूलहलानि शंखमुसला चक्रधनुसायका हस्ताब्धिधरुणी शरदशशी जशी कांती मनोहारिका गौरी देह समुद्भवा त्रिजगता आधारभूता महा भावे नित्य सरस्वती भजतमी शुंभादिकेले स्वाहा. ओम क्लीं ऋषिरुवाच. पूर्वी शुंभ निशुंभाने हरविला शचीपती त्रैलोक्य भागाशी त्याचे पासून घेतले. सूर्य चंद्र वायू अग्नी कुबेर वरुण यम याचे पदतया हाती अधिकारहीन देवता स्वर्गातून देवतांशी बाहेर दैत्य काढिती. अपराजिता देवीचे देवा स्मरण झाले. आपतिकाली स्मरता मज निशिती धावणे देवाचे सांबेचा आशीर्वाद पुरातन अपमाने महादुःखी स्मरती देवांबिका आठवणी वरा लागी संकटी सोडविनमी देवता चिंतुने ऐशा हिमालय गिरे विरे भगवती विष्णुमाया सविती मन लावणी. देवोवाच. नमो देवी महादेवी शिवेशी नित्यवंदन नमो प्रकृती कल्याणी नेहमी वंदितो तुला नित्यवंदन रुद्रेशी गौरी रात्री नमो नमः. ज्योत्स्नामयी चंद्ररूपा सौख्यरूपा नमो सदा शरणागर कल्याणी सिद्धिरूपा नमो नमः. दैत्याची लक्ष्मी राजांची उमा काते नमो नमः. दुर्गा तू दुर्गा पारा तू सार सर्वकारिणी ख्याती अनेक तू कृष्णा धुंडेशी नित्यवंदना ती सौम्याती रौद्रा वारंवार प्रणामा नमो जगद्धारा कृती देवी नमो नमः. जी देवी सकाळ माझी विष्णुमाया रूपे वसे नमो देवी नमो देवी नमो देवी नमः. जी देवी सकाळ ठाई चेतना तसे नमो देवी नमो देवी नमो देवी नमः. जी देवी सकाळमध्ये वृद्धी रूपे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सर्व प्राण्यांची निद्रा रूपे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकाळ माझी शुद्धा रूपे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकाळमध्ये छाया रूपे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकाळ माझी शक्ती रूपे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकाळ ठाई तृष्णा रूपे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकाळमध्ये क्षमा रूपे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकाळ माझी जाती रूपे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकाळ ठाई लज्जा रूपे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकाळमध्ये शांती रूपे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकाळ माझी श्रद्धा रूपे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकाळ ठाई कांती रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकाळमध्ये लक्ष्मी रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकाळ माझी वृत्ती रूपे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकाळ ठाई स्मृती रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकाळमध्ये दया रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः. जी देवी सकाळ माझी दृष्टी रूपे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमः.
जी देवी सकळामध्ये माता रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा. जी देवी सकळामध्ये भ्रांती रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा. इंद्रियाची अधिष्ठात्री सर्व प्राणात व्याप्त जी जीविका सर्व जीवांची व्याप्ती देवी नमो नमा. चैतन्य रूपे जी सर्व व्यापुनी जगती स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा. अभिष्ट लाभे सविती जिलासुर जीएस सेवी पहिले सुरेश्वर कल्याणकारी जगदंबेश्वरी नसो आम्हा विपदा कदापि उदंड दैत्य ग्रासिता आम्हा सुरा प्रणामामी करीतो निरंतर विनम्र भावे स्मरता तिला धनी आम्हा विपदा कदा कुणी. ऋषिरुवाच देवस्था स्तवित होत्या जान्हवी स्नाने जुनी त्या स्थळी पार्वती देवी आली राजा दक्षिणी विचारिता ती देवांची देवी भ्रुकुटी सुंदरा उद्भवली तिच्या देही शिवा बोले तिथे तिला स्तोत्र माझे हे गाती शुंभाने तुच्छले कले पराभूत निशुंभाचे एकत्र देव सर्व पार्वतीपासून तेथे अंबिका उद्भव झाला. कौशिक नाम त्यासाठी प्राप्त झाले तिला जगी कौशिकी जन्मता तेथे पार्वती काळी झाली हिमाचलावरी ख्याती पावली कालिका बहु शुंभ निशुंभ दैत्याचे सेवक चंडमुंड ते फादी अंबिकेची लावण्य देह यष्टीची जाऊन सांगते शुंभा एक लावण्य सुंदरी हिमाचली वसे राजा सर्वत्र कांती मानजी नसेल पाहिली कोणी कोण कोठली शोधगे असुरेश्वर तू शूर तूच ती भोग कामिनी श्रीरत्न दिव्यांगाची दीप्ती सर्वत्र फाकली हिमाचलावरी अजून पाहून जाऊन तू स्वयमनी हत्ती आणि घोडे त्रिलोकी रत्नमालिका ते सर्व तुझ्या सदनी सुदैव तू शोभती प्रभो परिजात तरुश्रेष्ठ अश्व उच्चैश्रवत्वा ऐरावत गजरत्न इंद्रपासून घेतले हंसयुक्त हे शोभे विमानांगणी तुझ्या विधात्यापाशी जे होते ते आता जवळी तुझ्या कुबेराचा निधी तो महापद्म हिरावला किंजिकलेनी युग्ममाला सागराने तुला दिली कांचन श्रावी जे छत्र होते वर्णाचे आगरी प्रजापतीचे अपाशी ते आता जवळी तुझ्या उत्क्रांतीदा मृत्यूशक्ती सागरातील रत्न जे वरुण पाश तो आज निशुंभाजवळी असे अग्नीने शुद्ध जे केले वस्त्र दोन सुशोभित अर्पिले तुझ दैत्याने दैत्येशा सर्व रत्ने तुझ्या घरी श्रीरत्न तेच का नाही तुझ्या हातामध्ये नृपा कल्याणमयी देवी नहोय प्राप्त तुला कशी. ऋषिर्वाच ऐकून चंडमुंडाचे पाठवी देवीच्याकडे सुग्रीव महादैत्य शुंभ सांगे तया दूता आज्ञेन माझी जावे बोलवे देवीशी असे उपाय योजने ऐसा आणावे सत्वरी तिला जो तो दूत जिथे गेला रम्य पर्वत ज्या स्थळी मधुर कोमल वाणी बोलला देवीशी असा दूतवाच. देवी दैत्येश्वर शुंभ त्रिलोक परमेश्वर दूत मी प्रेषित त्याचा आलो जवळी तुझ्या अव्याहत सर्वत्र आज्ञा मानिती देवता ऐशा त्या दैत्य श्रेष्ठाने दिला संदेश ऐकतो मम त्रैलोक्य अखिल वशवर्ती मज देवता यज्ञ भागाय मी सर्व भिन्न भिन्न भीत समर्पितो त्रैलोक्य रत्न जे ते श्रेष्ठ प्राप्त तुझ प्राप्त मज सर्वची ऐरावत जिंकला मी इंद्रवाहन तो असे उच्चश्रवा अश्वरत्न आला सागर मंथनी देवता मज वंदोनी नम्रत्वे अर्पिती मला देव गंधर्व नागांचे जवळी रत्न थोरजे ते सर्व माझी अपाशी सध्या आहेत सुंदरी श्री रत्न थोर तू विश्वी आम्ही मानितो तुला रत्न भोगते आम्हापाशी त्वा यावे रत्नवल्लिके मम अनुज महाशूर अथवा मज सेवतू सुंदरी चंचल नेत्री रत्न तू भूमीचेवरी परमेश्वर अतुल पावशी मद्दोनुग्रहे विवरुणी बुद्धीशी व्हावी पत्नी तुवा मज. ऋषिरुवाच ऐकुनी दूतवचना दुर्गा कल्याणी सस्मित गंभीर बोलली त्याशी जी धरी त्रैलोक हे. देवी वाच सत्य तू बोलला दूता अल्प मिथ्या नसे इथे परिपद्मत प्रतिज्ञायशी निश्चय पहिलाच हा करू मी मिथ्य तो कसा ऐकावा मम निश्चय. मज जिंकिल संग्रामी मम गर्वास नासवी माझ्या समासे शूर होईल पती तो मज शुंभ निशुंभाने संग्रामी जिंकून त्वरे बरावे मज सांग आता विलंब काय साहिते. दूतवाच देवी गर्वांध तू होशी मज सांगू नको असे शुंभ निशुंभा पुढती उभा राहील कोण गे दैवदैत्य घेती आज्ञा जया प्रसन्न ठेविता एकटी नार तू कोठे युद्धात राहशी उभी देवेंद्र विक्रमी मोठा पळाला युद्ध क्षेत्रीचा तया दैत्या सवे कैशी अबले रणैचिशी शुंभ निशुंभाजवळी मानाने चल तू आता ना तरी केस ओढून तृणवत नेती ते तुला. देवी वाच शुंभ निशुंभ ते शूरपरी मी करू ते कसे निर्धार पहिला माझा विचारा वाचूनीच हा आता तू सांग जाऊनी बोलिले मी ते आदरे उचित करावे त्यांनी होईल मान्य ते जे तया. ओम श्री अच्युतुराचित्यां प्राकृत भावटिकायां श्री मार्कंडे पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्म्ये पंचमोध्याय श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय.